श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, ज्या घरात असते स्वामी नामाची भक्ती, ज्या घरात असते स्वामी नामाची भक्ती, त्या घरामध्ये भोवती असते स्वामींची दिव्य शक्ती, त्या घरामध्ये असते स्वामींची दिव्य शक्ती, स्वामींची दिव्य शक्ती. स्वामी भक्त, आपण जसं जसं आपण स्वामींशी जोडले जातो, स्वामींशी एकरूप होतो, तस तसं आपल्या भो अवतीभोवती स्वामींचा वास होऊ लागतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण स्वामी मार्गात आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींची अहोरात्र सेवा करत असलो तरीही आपण आपल्या आयुष्यामध्ये अडथळेच नको किंवा दुःखच किंवा किंवा संकटच यायला नको अशी नजर आपण अपेक्षा करत असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. अप अपयश येणं, अडथळे येणं, संकटे येणं हे स्वामींच्या हातात नाही, कारण हे आपल्या कर्माचे भोग आहे आणि आपल्या कर्मामध्ये स्वामी कधीच हस्तक्षेप करत नाही. ज्याच्या कर्मानुसार फळ भोगावीच लागणार आहे. पण म्हणून आपण स्वामींवर राग धरायचा, स्वामींवर आपण नको नको ते आरोप करायचे, हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण स्वामी माऊली खूप दयाळू आहे, कृपाळू आहे. स्वामी सदैव आपल्या भक्तांवर कायम कृपाच करत असतात. स्वामी नेहमी भक्तांच्या डोळी डोळ्यात काही ना काही टाकत, झोळीत काही ना काही टाकत असतात. पण जर आपली झोळी फाटकी असेल तर स्वामी काय करणार, बरोबर ना? म्हणून स्वामींवर रागावू नका, फक्त आपली कर्म चांगली करण्याचा प्रयत्न करा. बघा, स्वामींमुळे दुःख येण्याचं थांबलं नसलं तरीही स्वामींमुळे आपली दुःखाची जी जी झळ आहे ती नक्कीच कमी होत असते ते असते. या गोष्टीवर तुमचा जर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, आपण स्वामी मार्गात असताना स्वामींना एकच प्रार्थना करायची की स्वामी, निवडलेल्या मार्गावर मेहनतीचा मेहनतीचे काटे जरूर द्या, निवडलेल्या मार्गावर मेहनतीचे काटे जरूर द्या, पण प पाहिलेल्या स्वप्नांना यश मात्र नक्की मिळू द्या, पाहिलेल्या स्वप्नाला यश मा मात्र नक्की मिळू द्या मिळू द्या. स्वामी भक्त, स्वामी प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अटूट नाट प्रयत्न करतात. आपलीही आपलंही कर्तव्य आहे स्वामींची सेवा करण्याचे, चांगले कर्म करण्याचं. म्हणूनच आपण आपण आपलं कर्तव्य पूर्ण करायचं आणि बाकीचं सगळं काही स्वामींवर सोडून द्यायचं. तर असो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. तो ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि स्वामीमय होऊन जा. तर स्वामी भक्त, स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे मनात शुद्ध शुद्ध भाव ठेवून जर तू आमचं नामस्मरण करत राहिला तर परमेश्वर तुला आपोआप भेटत असतो. या परमेश्वर हा परमेश्वर हा प तुझा हा स्वामी आपोआप तुझ्याकडे आकर्षित होतो आणि करा कायमचा तुझा होऊन जातो. आणि म्हणूनच नामाचा धावा घेऊ, घे. जसं जसं तू नाम घेतो तसं तसं आपोआप तुझ्या आजूबाजूला सकारात्मक लहर फिरू लागते. सकारात्मक लहरी तुझ्या मनात घर करतात. तुझ्या मनात फक्त आणि फक्त सकारात्मक विचारच येतात आणि जिथे सकारात्मक विचार येतात तिथे सगळं काही आपोआप सकारात्मकच हो घडू लागतं. अरे तुझ्या आयुष्यात काही वेळा तुला त्रास होणं देखील गरजेचं असतं रे. तू वाईट वा आहे म्हणून नाही, तर तुझं चांगलं वागणं तुला कुठे कुठे थांबवायचं आहे हे कळवण्यासाठी त्या गोष्टी घडवायलाच लागतात. अरे गरज संपली त्यामध्ये दोष दिसू लागतात. मग ते हे जग असू दे किंवा नातं असू दे. किंवा नातं असू दे. तुझ्याकडे कोणी बोट दाखवत असेल, तुझ्या दोषांना सगळ्या जगासमोर मांडत असेल तर तू स्वतःची प्रामाणिक राहा. तुझ्या या स्वामीला सांग, मी कुठेही चुकलो नाही, माझा काहीही दोष नाही. आणि खरंच सांगतो, जर तुझा दोष नसेल आम्ही तुला कधीही शिक्षा देणार नाही किंवा त्या आमचा मनापासून ते स्थान क कमी होणार नाही. स्नान कम स्थान कमी होणार नाही. दुःखातही तुला कोसळून न देण्याचं काम आमचं नाम करत असतं. दुःखातही तुला कोसळून न देण्याचं काम आमचं नाम करत असतं. म्हणून तू सदैव नाम घे. मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल आणि तुम्ही देखील रोजच्या रोज श्री स्वामी समर्थ या क्षणाक्षणी मंत्राची एक माळ जप का होईना करत असाल. कोण कोण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाची माळ जप करत हे कमेंट करून नक्की सांगा. त्याच्या त्यांच्या पाठीशी स्वामी नेहमी असतात. तु तुमचेही तसे अनुभव असतील तर कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. कारण तुमचा एक कमेंटमुळे एक जरी सेवेकरी घरात असेल तर तुमची पदरी तुमच्या पदरी खूप मोठं पुण्य पडत असतं. कारण आपली गुरुमाऊली नेहमी सांगतात, सेवा करा आणि सेवेकरी घडवा, सेवा करा आणि सेवेकरी घडवा. म्हणूनच यामध्ये आपल्याला मोलाचा वाटा उचलायचा आहे आणि आपला स्वामी भक्त परिवार मोठा करायचा आहे. तर स्वामी भक्त, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.